नमस्कार शेतकरी बांधवांनो, कधी असं झालंय का की डोळ्यासमोर पीक तरारून आलेलं दिसतंय, पण त्याचं वजन मात्र कमी भरतंय? यामागे ना हवामानाचा एक असा काही अदृश्य सापळा आहे जो आपल्याला कळतही नाही. तर आज आपण 2026 मध्ये येणाऱ्या हवामानाच्या मोठ्या आव्हानांबद्दल बोलणार आहोत आणि हो, त्यावर मात कशी करायची हे सुद्धा अगदी सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. ही माहिती तुमचं मोठं नुकसान टाळू शकते, त्यामुळे हा माहितीपट शेवटपर्यंत नक्की बघा. आणि सुरू करण्याआधी Krishi Saathi या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, एक गोष्ट इमॅजिन करूया. डोळ्यासमोर आपल्या कष्टाचं पीक आहे, ढीग तर असा दिसतोय की 20 क्विंटल हमखास. मनातल्या मनात आपण हिशोबही करतो. पण जेव्हा तेच पीक मंडीतल्या काट्यावर जातं, तेव्हा काटा दाखवतो फक्त 10 क्विंटल. धक्का बसतो ना? असं वाटतं की कुणीतरी आपली फसवणूक केली. पण मित्रांनो, ही फसवणूक कुणा माणसानं नाही, तर वाढत्या उष्णतेने केलेली असते. हाच तो वजनाचा सापळा आहे जिथून सगळी गडबड सुरू होते. आणि ही काही फक्त एका दोघांची गोष्ट नाहीये. जागतिक हवामान संघटनेनं स्पष्ट सांगितलंय की येणारी जी 5 वर्ष आहेत ना, म्हणजे 2025 ते 2029, या काळात जागतिक उष्णतेचे सगळे जुने रेकॉर्ड मोडले जाण्याची तब्बल 80% शक्यता आहे. म्हणजे विचार करा, आज जे नुकसान होतंय ते भविष्यात कितीतरी पटीने वाढू शकतं. हे आकडे म्हणजे धोक्याची एक मोठी घंटा आहे. बरं, मग आता या समस्येच्या थेट मुळाशी जाऊया. ही उष्णता, हे वाढलेलं तापमान आपल्या पिकाचं वजन नेमकं कसं आणि का कमी करतं? आपल्या पिकाला असे कोणते अदृश्य धोके आहेत जे आपल्याला दिसत नाहीत? हे समजून घेतलं ना की समजा अर्धी लढाई आपण जिंकलीच. यातला पहिला आणि सगळ्यात मोठा धोका आहे उबदार रात्री. बघा, साधं गणित आहे. दिवसा झाडं सूर्यप्रकाशात अन्न तयार करतात आणि रात्री त्या अन्नाला साठवून स्वतःचं वजन वाढवतात, आराम करतात. पण विचार करा, जर रात्रीचं तापमान 30 अंशांच्या वर गेलं तर काय होईल? पिकांना आरामच मिळणार नाही. दिवसभर कमावलेली ऊर्जा वजन वाढवण्याऐवजी फक्त जिवंत राहण्यासाठी खर्च होईल. अगदी आपल्या मोबाईलच्या बॅटरीसारखं, जी रात्रभर चालू राहिली की सकाळी डाऊन होते. आणि याचा थेट परिणाम आपल्या मुख्य पिकांवर होतो. सोयाबीनचे दाणे पाहिजे तसे भरत नाहीत, ते आकसतात आणि त्यांचं वजन घटतं. कापसाची बोंडं इतकी कमजोर होतात की ती गळून पडायला लागतात. आणि जे ऊस उत्पादक आहेत त्यांच्यासाठी तर साखरेचा उतारा म्हणजे रिकव्हरीच कमी होते. म्हणजे पीक डोळ्यांना जरी चांगलं दिसत असलं तरी आतून ते अक्षरशः पोकळ होत जातं. आता बघूया दुसरा धोका. याला म्हणतात मान्सूनचा खंड. आपल्याला कसं वाटतं की पाऊस लवकर आला म्हणजे सगळं छान झालं. पण इथेच खरी अडचण आहे. होतं काय की पाऊस लवकर सुरू होतो, आपण सगळे पेरणीची घाई करतो आणि मग अचानक पाऊस गायब होतो आणि कडक ऊन पडायला लागतं.
आणि या मान्सूनच्या दगाबाजीचा सर्वात मोठा फटका कोणाला बसतो?
तर आपल्या महागड्या बियाण्यांना. आपण हजारो रुपये खर्च करून जे बियाणं आणलेलं असतं, ते जमिनीतल्या थोड्या ओलाव्याच्या आशेवर आपण पेरतो. पण पाऊस गायब झाल्यामुळे ते उष्ण जमिनीतच जळून जातं. म्हणजे आपलं भांडवल गेलं आणि मेहनतही वाया गेली.
ऊस उत्पादकांसाठी अजून एक खास धोका आहे, तो म्हणजे ऊसाला लवकर तुरा येणं. हे कधी होतं? जेव्हा जमिनीत पाणी साचतं आणि त्यानंतर लगेच तापमान खूप वाढतं. या बदलामुळे ऊस प्रचंड तणावाखाली येतो आणि स्वतःला वाचवण्यासाठी तो काय करतो? आपली वाढ थांबवतो आणि फुलायला लागतो. म्हणजे त्याला तुरा येतो. आणि एकदा का ऊसाला तुरा आला की त्याची वाढ थांबली आणि साखरेचं वजन घटलं म्हणून समजा.
अच्छा, मग यातलं खरं काय आणि खोटं काय? कारण बातम्यांमध्ये तर काहीही दाखवतात. आपण ऐकीव गोष्टींवर नाही, तर थेट विज्ञानावर विश्वास ठेवूया. बघा, मीडियामध्ये कदाचित म्हणतील की 2026मध्ये सगळी पिकं जळून जातील, पण वैज्ञानिक सत्य असं आहे की ते वर्ष जगातल्या टॉप 5 उष्ण वर्षांपैकी एक असण्याची शक्यता आहे. किंवा बातमी येईल, मान्सून येणारच नाही, पण खरं तर मान्सून पूर्णपणे फेल होणार नाही, पण तो अनियमित असेल. म्हणजे कधी खूप पाऊस तर कधी मोठा खंड. आणि तिसरी गोष्ट, भाव वाढतील आणि शेतकरी श्रीमंत होतील असं वाटतं, पण खरं तर उत्पादन आणि वजन घटल्यामुळे आपला निव्वळ नफा कमीच होऊ शकतो. त्यामुळे अफवांवर विश्वास ठेवू नका.
ठीक आहे, धोके तर आपण समजून घेतले, पण आता त्यावर उपाय काय? घाबरून जायचं काहीच कारण नाहीये, कारण आता आपण बोलणार आहोत आपल्या बॅटल प्लॅनबद्दल, आपल्या लढाईच्या योजनेबद्दल. या बदलत्या हवामानाला तोंड देण्यासाठी आपण नक्की काय करायला हवं ते आता पाहूया.
आपली पहिली आणि सर्वात महत्त्वाची रणनीती आहे 100 मिलीमीटरचा नियम. हा एक साधा नियम आपल्याला मान्सूनच्या खंडाच्या मोठ्या धोक्यापासून वाचवू शकतो. याचा सरळ आणि सोपा अर्थ आहे, पहिला पाऊस पडल्या पडल्या पेरणीची घाई अजिबात करायची नाही.
फक्त या तीन सोप्या पायऱ्या लक्षात ठेवा. 1. पहिला पाऊस पडला की पेरणी करण्याचा मोह आवरा. 2. जमिनीत कमीत कमी 75 ते 100 मिलीमीटर पाऊस व्यवस्थित मुरेपर्यंत थांबा. आणि 3. जेव्हा खात्री होईल की जमिनीत खोलवर ओलावा गेला आहे, तेव्हाच पेरणी करा. याचा फायदा काय? जरी पावसाने 15-20 दिवस ओढ दिली तरी आपलं बियाणं जमिनीतल्या ओल्यावर सुरक्षित राहील.
आता येतो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. या बदललेल्या हवामानाच्या लढाईत आपलं सर्वात शक्तिशाली शस्त्र कोणतं असेल तर ते आहे योग्य बियाणांची निवड. या एका गोष्टीवर आपलं यश किंवा अपयश अवलंबून आहे.
फरक अगदी डोळ्यासमोर आहे. आपले जे पारंपरिक वाण आहेत ते या नव्या हवामानाचा, या उष्णतेचा ताण सहन करू शकत नाहीत. त्यांचे दाणे आकसतात. पण दुसरीकडे असे खास उष्णता सहिष्णू म्हणजेच हीट टॉलरंट वाण आहेत, जे जास्त तापमानातही दाण्यांचं वजन टिकवून ठेवतात आणि पावसाने ओढ दिली तरी तग धरतात.
आणि हे फक्त बोलण्यापुरतं नाहीये. आपल्या शास्त्रज्ञांनी असे वाण विकसित केले आहेत. उदाहरणार्थ, सोयाबीनसाठी NRC 197 किंवा मुगासाठी फुले चेतक यांसारखे वाण आहेत, जे उष्णतेचा सामना करण्यासाठी तयार केले गेले आहेत.
माझी विनंती आहे की आपल्या भागासाठी कोणते वाण योग्य आहेत याची माहिती आपल्या जवळच्या कृषी विद्यापीठाकडून किंवा तज्ज्ञांकडून नक्की घ्या. तर ह्या सगळ्या चर्चेचा सार काय आहे? मुद्दा एकच आहे. हवामान बदललं आहे. आपल्या जुन्या पद्धती, आपले जुने अंदाज आता कदाचित पूर्णपणे कामी येणार नाहीत. निसर्गाने आपल्यासमोर एक नवीन आव्हान ठेवलं आहे. आणि म्हणूनच आजचा सर्वात मोठा प्रश्न हाच आहे की हवामान तर बदललंय, पण आपण एक शेतकरी म्हणून आपल्या विचारांमध्ये, आपल्या शेतीच्या पद्धतींमध्ये बदलायला तयार आहोत का?
या प्रश्नावर नक्की विचार करा. तुमची शेती आणि तुमचं भविष्य सुरक्षित ठेवण्यासाठी अशीच शास्त्रीय आणि खरी माहिती मिळवत राहण्यासाठी Krishi Saathi या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.